नमस्कार मंडळी, आजच्या बोधकथेचे नाव आहे कर्माचे साक्षीदार. एका गावात एक प्रामाणिक व सद्वर्तनी मुलगा राहत असतो. त्या मुलावर त्याच्या आईवडिलांनी खूप उत्तम संस्कार केलेले असतात. तो मुलगाही त्या संस्कारांप्रमाणे वागत असतो. एकदा शेजाऱ्याकडे काही कामानिमित्त तो जातो. शेजारी बाहेर गेलेला असतो. घरात एकटाच नोकर असतो. तो मुलाला तिथेच बसून राहण्यास सांगतो आणि स्वतः काही कामानिमित्त बाहेर जातो. बाजूला सफरचंद, केळी वगैरे फळांनी भरलेली एक मोठी टोपली असते. त्या मुलालाही सफरचंद खूप आवडत असत, पण त्याने त्यांना हात लावला नाही. तो शेजाऱ्याची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परतला. त्याने पाहिले की मुलगा बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंदे असूनही तो त्यांना हात सुद्धा लावत नाही. मुलाला सफरचंद खूप आवडतात हे शेजाऱ्याला माहीत होते. शेजारी येताच मुलाने उठून नमस्कार केला. शेजाऱ्याने त्याला जवळ घेतले व विचारले, तुला सफरचंद तर खूप आवडतात ना? मग तरी सुद्धा एकही सफरचंद उचलून का खाल्ले नाहीस? मुलगा म्हणाला, इथे तर कोणीच नव्हते. मी 2-3 सफरचंदे जरी उचलून खाल्ली असती तरी कुणालाच कळले नसते. कोणीच मला पाहत नव्हते. पण कोणी पाहत नव्हते, पण मी स्वतःच स्वतःला पाहत होतो. मी स्वतःला तर फसवू शकत नाही. शेजाऱ्यास त्याच्या या बोलण्याचा आनंद वाटला. त्याने त्याला शाबासकी दिली व म्हणाला, आपण करतो ते आपले आपल्याला माहीत असते. आपण आपल्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला लाख फसवू, पण स्वतःशी खोटे बोलणे फार अवघड आहे. सर्वांनीच तुझ्यासारखे वर्तन केल्यास जग सुखी होईल. तात्पर्य, आपल्या कर्माचे आपणच साक्षीदार असतो. त्यामुळे संस्काराने स्वतःशी प्रामाणिक राहा. धन्यवाद.